नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या 14 मार्चच्या भागामध्ये अतिशय एक जबरदस्त भाग आलेला आहे. तर त्यामध्ये आता असं होणार आहे की आत्तापर्यंत मालिकेमध्ये मित्रांनो आपण असं बघितलं होतं, ईश्वरीने अर्णवला एक छान खूप मोठं डील मिळवून दिलेलं असतं. तेव्हा आता ईश्वरीला वाटत असतं की अर्णव सरांनी आपल्याला thank you बोलावं, परंतु आता जे काही अंजली आणि आजी आणि आकाश या सगळ्यांनी अविनाश मामा मिळून आता ह्या सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं आणि त्या सेलिब्रेशनची जी काही गेस्ट आहे तर ती ईश्वरी देसाई आहे. तेव्हा आता ईश्वरी जेव्हा राजशिर्क्यांच्या घरात येते तर तिला तेथे येऊन फार असा आनंद होतो. खास असं तेथे केक सजलेला असतो आणि आता अर्णव विचार करतो की हिला thank you म्हणू किंवा नको म्हणू आणि कशाला म्हणू मी हिला thank you, काही गरज नाही. परत तो विचार करतो की thank you म्हणायलाच पाहिजे. तेव्हा आता ईश्वरीला तो thank you म्हणणार असतो, परंतु खास करून. तेव्हा आता ईश्वरी सर्वांना केक कापते आणि केक भरवते आणि केक भरवल्यानंतर आता शेवट अर्णवला अशी वेळ येते, कारण आत्तापर्यंत अर्णवचा केकवर खूप असा राग असतो, त्याला केक हा आवडत नसतो, कारण त्यामागे एक सत्य असतं की जे काही त्याची जी पहिली गर्लफ्रेंड असते तर तिचा आणि त्या अर्णवचा एकदा केकवरून असं काहीतरी एक वाद झालेले असतात आणि त्या केक तेव्हापासून अर्णवने केक हा आपल्या आयुष्यातील सोडलेला असतो आणि तो केक खायला तो तयार नसतो. परंतु आता ईश्वरी एका झटक्यात इंदोरी स्टाईलने आता अर्णवला कशी खुश करते बघा, कारण आता अर्णवला कधीही केक आवडत नाही, परंतु आता ईश्वरी जेव्हा त्याच्यासमोर केक घेऊन येते आणि अर्णव सर प्लीज एक आनंद म्हणून, सगळ्यांचा आनंद म्हणून तुम्ही हा केक खाऊ शकतात, सर्वांच्या आनंदाचा एकदा विचार करा, जर तुम्ही हा केक खाल्ला नाही तर सर्वांना किती वाईट वाटेल. अंजलीताई, आकाशदादा, आजी या सर्वांना खूप असं वाईट वाटेल. तेव्हा आता वल्लरीला वाटतं की हा तर केक नक्की खाईल नाही खाणार आणि आता अर्णव तर हिचा रागराग करतो, परंतु ही तर मध्येच आता बळजबरी करण्याचा प्रयत्न करते, परंतु तरीसुद्धा आता अर्णवने खरंच सर्वांसमोर ईश्वरीच्या हाताने केकसुद्धा खाल्लेला असतो आणि तो केक जेव्हा खातो आणि ईश्वरीला thank you असं म्हणतो तर ईश्वरीला खूप असा आनंद होतो. त्यानंतर आता ईश्वरी ही जेव्हा आतमध्ये आलेली असते तर आतमध्ये आल्यानंतर आता वल्लरी तिला म्हणत असते की ही मुलगी मुद्दाम या घरामध्ये येते आणि हिचा आपल्या संपत्तीवर आणि अर्णववर डोळा आहे. अशा मुलींचं हेच एक नाटक असतं की काही ह्या श्रीमंत मुलांच्या गळ्यात पडायचं आणि त्यांच्या संपत्तीचा फायदा घ्यायचा आणि ही मुलगीसुद्धा त्यातीलच एक आहे. त्यामुळे मित्रांनो, आता ईश्वरीचा जेव्हा ती अपमान करायला जाते, परंतु आता ईश्वरीसुद्धा काही कमी नसते. मामीला बरोबर ती इंदोरी स्टाईलने एक झटका देते, कारण मागच्या वेळेस चमचा हातात घेऊन मामीची तिने जिरवलेली असते. यावेळेस मात्र आता जेव्हा ती मामीला म्हणते की तुम्हीसुद्धा आता दुसऱ्यांच्या तुकड्यावर एक पाळणाऱ्या आहात, म्हणजे एक पाळीव प्राणी कसा दुसऱ्यांच्या तुकड्यावर जगतो त्यातीलच तुम्ही एक आहात. आता वल्लरीला आणखीनच राग येतो. वल्लरी आता सर्वांसमोर म्हणजे आजीसमोर आणि अंजलीसमोर एक सनकनी आता ईश्वरीच्या कानामागे द्यायला जाते. परंतु आता ईश्वरीसुद्धा काही कमी नसते. ईश्वरी लगेच आता त्या मामीचा हात धरते, परंतु आता आजी धावून येते. आजी म्हणते की वल्लरी, अगं शिस्तीत राहा, या घरची तू मालकीण नाही आणि तू तिच्याशी असं ह्या पद्धतीत नाही वागू शकत. तुला जर त्या ईश्वरीचा इतकाच अपमान करायचा असेल तर तू या घरातून बाहेर जाऊ शकते, कारण ईश्वरी या घरातील आज या सेलिब्रेशनची गेस्ट आहे. तिच्यामुळे अर्णवला आज इतकं करोडोंचं डील मिळालं आणि जे काही फॉरेनचे डेलिकेट्स आहे तर त्यांनी ईश्वरीचं इतकं छान कौतुक केलं, जे कधीही कुणाला अनुभव नसताना जमलं ते ईश्वरीला जमलं आणि तू तर आत्तापर्यंत काहीच असं केलेलं नाही. तेव्हा मात्र आता लगेच ईश्वरी म्हणून जाते की आजी, ह्या तर लावण्य मॅडम आहे ना, त्यांना इतकं छान असं सपोर्ट करत असतात, कारण कायम लावण्य मॅडम सोबत असतात आणि काही ना काही यांचे प्लॅन तर नक्की सुरू असतात. तर आजीला माहिती असतं. आजी म्हणते की अगं तिचा स्वभावच तसा आहे आणि कायम कटकारस्थान करणं हेच तिच्या नशिबात आहे, परंतु जाऊन दे, मी तिच्याकडे लक्ष नाही देत. तेव्हा मात्र आता ईश्वरी लावण्याबद्दल सुद्धा सांगते, कारण लावण्य मॅडमसुद्धा कायम अशा माझा अपमान करत असतात आणि कायम अर्णव सरांच्या मागे पुढे करत असतात. नक्की त्यांच्या मनात अर्णव सरांबद्दल काहीतरी आहे. तर आजी म्हणते की लावण्याला तर मी आता अर्णवच्या जवळसुद्धा फिरकून देणार नाही आणि आता जर या वल्लरीचं आणि लावण्याचं जर काही कारस्थान चालू असेल तर मी मात्र आता वल्लरीला चांगला धडा शिकवते. त्यानंतर मात्र आता वल्लरीचा खूप असा अपमान झालेला असतो. वल्लरी खूप अशी रागावते. काही झालं तरी हे ईश्वरी देसाई हिला चांगला धडा शिकवावा लागेल असं मात्र आता वल्लरी ठरवते. त्यानंतर आता ईश्वरी घरी जात असते आणि ईश्वरी घरी जाताना ज्या रिक्षातून तो रिक्षावाला ह्या ईश्वरीला सोडतो, परंतु तो आता वाईट नजरेने ईश्वरीकडे पाहत असतो आणि तो आता ईश्वरीवर अगदी चालून जाणार तोच आता तेथे मुद्दाम राकेश धावून आलेला असतो आणि राकेश हा बाईकवर येतो, कारण आता तो तिकडून निसटून इकडे आलेला असतो आणि तो आता ईश्वरीला वाचवण्याचं नाटक करतो, जेणेकरून ईश्वरी आपल्यावर खुश होईल आणि आपण आपल्याला ईश्वरीची किती काळजी आहे हे मात्र तिला दाखवता येईल. म्हणून तो आता त्या रिक्षावाल्याला चांगलं सुनावतो, एक त्याच्या कानामागे देतो तेव्हा आता ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी विचारते की काय हो राकेशजी, तुम्ही इतक्या रात्री इकडे काय करतात? तर राकेश म्हणतो की तुम्हीसुद्धा इतक्या रात्री इकडे काय करतात? तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की आज मात्र जे काही डील अर्णव सरांना मिळालं तर अंजलीताई आणि आजी यांनी खास असं अर्णव सरांच्या घरी सेलिब्रेशन ठेवलं होतं. त्यानंतर मात्र आता राकेश हा आत्याचे कान भरण्याचा प्रयत्न करतो. काही झालं तरी आता मात्र अर्णव आणि अंजली आणि आजी यांच्या मनात मात्र ईश्वरी जास्त जवळ होत चाललेली आहे. आज ईश्वरीमुळं जे काही फॉरेनचं इतकं जे काही डील आहे, एक करोडोंचं कधी सात्विक फॅशनच्या आयुष्यात न मिळणारं डील त्यांना इतकं सहज मिळून ईश्वरीने दिलं म्हणजे नक्की अर्णव हा ईश्वरीवर खुश असेल आणि नक्की तो अर्णव ईश्वरीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न नक्की करेल. म्हणून आता राकेश मुद्दाम एक प्लॅन करतो आणि त्या प्लॅननुसार तो ईश्वरीला सांगत असतो की अर्णव राजशिर्के हा इतका मोठा माणूस आहे तरीसुद्धा तो त्याच्या कामगारांना एक वेगळी वागणूक देतो. त्याचे कामगारांचे जे काही 20% पगार आहे ते पगारसुद्धा तो कापतो आणि त्यामुळेच तो आता इतकं जे काही आहे तर पैसे वगैरे स्टाफचा, नोकरचा सगळे काही आता यांचे पैसे कापून मात्र तो इतका मोठा झालेला आहे. त्याला फक्त स्वतःचं इमेज महत्त्वाचे आहे, त्याला दुसरं काही घेणं देणं नाही. तेव्हा आता ईश्वरी विचार करते की नक्की लावण्यसुद्धा मला तेच सांगत होती आणि आता राकेशजीसुद्धा तेच सांगतात, नक्की काहीतरी अर्णव सर असंच काहीतरी करत असतील. म्हणून आता ईश्वरीचा अर्णवबद्दल एक खूप मोठा असा म्हणजे गैरसमज होतो. तर ईश्वरी ठरवते काही झालं तरी आता कामगारांचा जो काही पगार आहे तर तो त्यांना 20% म्हणजे सगळं काही त्यांना मिळालं पाहिजे, कारण त्यांना किती कष्ट करावे लागतात आणि मालक लोक तर त्यांचे असे पगार कापतात, मग अर्णव सर असं नाही करू शकत. काही झालं तरी मात्र आता अर्णव सरांना याचा जाब तर मी विचारणारच असं आता ईश्वरी ठरवते. परंतु ईश्वरीला हे माहिती नसतं की अर्णवने जरी 20% पगार कापला तर त्यामागे जो काही बोनस वगैरे आहे, कारण जो काही 20% पगार कमी करून त्या पटीने दुप्पट पटीने हा कामगारांचा इन्शुरन्स भरला जातो आणि हे ईश्वरीला माहिती नसतं, कारण ईश्वरी तर आत्तापर्यंत तिला हे सगळं काही ज्ञान नसतं. परंतु राकेश आणि लावण्य तिला तर भडकून देतात, कारण अर्णवला ती जाब विचारेन आणि अर्णव मात्र तिच्यावर आणखीन रागवेल. या दोघांमध्ये आता भांडण लावण्याचं हेच कारण आहे. तर मित्रांनो, आता 14 या मार्चच्या भागामध्येही अतिशय एक प्रमोची झळक आहे. तर त्यामध्ये आता ईश्वरी ऑफिसमध्ये येते. दुसऱ्या दिवशी ती तयार होऊन ऑफिसमध्ये आलेली असते. अर्णव आणि आकाश तर एकमेकांशी बोलत आता ऑफिसमध्ये येत असतात. तर अर्णव आकाशला काहीतरी कामाबद्दल समजावत असतो आणि तेवढ्यात ईश्वरी तेथे येते आणि ईश्वरी सर्वांसमोर आता अर्णवला एक जाब विचारते की सर, अर्णव सर एक मिनिट थांबा. तेव्हा अर्णव सर एक मिनिट थांबा असं म्हटल्यानंतर आकाशाने अर्णव मागे वळून पाहतात तर लगेच ईश्वरी सर्वांसमोर अर्णवला विचारते की तुम्ही 20% पगार कमी देऊन कामगारांची फसवणूक करतात. परंतु आता अंजली तेथे आलेली असते, कारण अंजलीसुद्धा आता ऑफिसमध्ये काहीतरी तिचं काम असतं आणि ते कामानिमित्त आता तेथे आलेली असते. तिला ईश्वरीलाच भेटायचं असतं, परंतु आता हे सर्व काही अंजली ऐकते. तर अंजली आता ईश्वरीला म्हणत असते की मी तुला त्याचं उत्तर देते, तू खूप मोठा असा गैरसमज करून घेतलेला आहे, तुला काही माहिती नाही. परंतु अर्णव मात्र शांत असतो. तेव्हा आता अंजली म्हणते की तुला काही गोष्टी माहिती आहे का ईश्वरी, तू त्याच्यावर आरोप करते आणि ही तुझी खूप मोठी चूक आहे. तो जरीही आता तुला उत्तर देत नसला तरी मी त्याचं उत्तर देते, कारण अर्णव कधीही खोटं वागत नाही. कारण जो काही 20% पगार कापला जातो तर त्यातून 40% हा कामगारांचा इन्शुरन्स भरला जातो, त्यामुळे तुझी खूप मोठी चूक झाली, तू त्याच्यावर आरोप केले. ईश्वरी, तुला त्याची माफी मागावी लागेल, अर्णव कधीही चुकीचा नाही. तेव्हा आता ईश्वरीला लगेच स्वतःची चूक कळते आणि ती आता मोठ्या मनाने आता सरांना म्हणते की अर्णव सर मला माफ करा, माझी खूप मोठी चूक झाली. परंतु अर्णव मात्र आता सर्वांसमोर ईश्वरीने इतका जाब विचारलेला आहे आणि सर्वांसमोर एक फसवणुकीचा दावा त्याच्यावर लावलेला आहे, म्हणून मात्र आता तो ईश्वरीवर आणखीनच चिडलेला असतो. तो आता सर्वांसमोर ईश्वरीला म्हणतो की मी कधीही तुला माफ नाही करणार. तेव्हा ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं. आता ईश्वरी असं काहीतरी खास करून अर्णवला जी काही तिने आरोप केलेले आहे तर शेवटी अर्णवला ईश्वरीला माफ तर करावीच लागते, कारण आता ईश्वरीने एक असं काम मस्त केलेलं असतं. अर्णवची माफी मागण्यासाठी ईश्वरीने आता एक भयानक प्लॅन केलेला असतो, त्यानुसार मात्र आता ती अर्णवशी वागत असते आणि अर्णव आता ईश्वरीशी अगदी इतका प्रेमाने वागायला सुरुवात करतो. त्यानंतर मात्र आता अंजली ह्या ईश्वरीला म्हणत असते की तू अर्णवला चुकीचं समजतेस, अर्णव तसा मुलगा नाही, कारण त्याच्या भूतकाळात जी काही घटना घडून गेलेली आहे त्याचं एका मुलीबरोबर प्रेम होतं, परंतु त्या मुलीने त्याच्याकडे पैसा वगैरे काही नव्हता आणि त्याला इमेज अशी काही नाही असं वाटेल तसे आरोप करून ती मुलगी त्याला सोडून गेली. ती तर मुलगी एक मोठी मॉडेलिंग होती, परंतु तिने अर्णवचा इतका अपमान केला आणि आयुष्यात मात्र अर्णवने स्वतःला कधीही त्या मुलीशिवाय कधीही त्याने इतर मुलींकडे त्या नजरेने पाहिलंसुद्धा नाही. आत्तापर्यंत फक्त तो आपल्या आईचं जे काही सात्विक फॅशन, जे काही तिचं डिझायनरचं एक स्वप्न होतं तर ते स्वप्न तो पूर्ण करत आला आणि त्यासाठीच तो असा सतत प्रयत्न करत आला. त्यामुळे तो कधीही असा इतका वाईट नाही, त्याने सदैव प्रत्येकाचा विचार केला. आज तो त्याचा जो काही स्वभाव आहे तो केवळ त्याच्या भूतकाळातील घडलेल्या घटनामुळे, आणि अर्णव कधीही चुकत नाही. जे काही ते करतो ते योग्य करतो, त्याला फक्त ओळखून घेणं हे महत्त्वाचं आहे. ईश्वरी, तू वाटेल तसे आरोप त्याच्यावर करत जाऊ नकोस, कारण अर्णव खरंच खूप चांगला आहे. अर्णव कधीही कोणत्या मुलीचा असा गैरफायदा घेत नाही. त्यामुळे ईश्वरी, तू त्याच्या स्वभावावर नाही तर त्याच्या मनातील गोष्ट जाणून घेण्याचा प्रयत्न कर. तर आता ईश्वरी म्हणते की अंजलीताई, मला माफ करा, मी खूप मोठी चूक केली, कारण अर्णव सर आणि माझी भेट एका अशा गैरसमजातूनच झालेली आहे. जेव्हा मला पहिल्यांदा अर्णव सर भेटले होते तेव्हा मात्र आता त्यांनी माझ्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतला. ताई, मी तेथे तुमचा इंदोरचा जो काही शो होता तो फ्लॉप करण्यासाठी आले नव्हते, परंतु माझ्या नम्रता ताईचं लग्न हे लग्न होतं आणि ते लग्न मोडलं म्हणून त्या जे काही माझे जिजू होते तर ते आमचं दुकान त्यांची आई आणि वडील मागत होते, परंतु ते जिजूसुद्धा आता धोकेबाजच निघाले आणि माझ्या ताईचं लग्न मोडलं म्हणून त्या हॉटेलमध्ये जिजू हे थांबलेले होते आणि त्यांना समजवण्यासाठी मी त्या हॉटेलमध्ये आले होते. आणि त्याच वेळेस मात्र यांचा खूप मोठा असा गैरसमज झाला की मी त्यांचा शो फ्लॉप करण्यासाठी आलेले आहे. आणि एकदा त्यांच्या गाडीची काच माझ्याकडून फुटली म्हणून त्यांनी जे माझ्या आई आणि वडिलांची शेवटची आठवण आहे तर ती म्हणजे माझं लॉकेट त्यांच्याकडे आहे आणि ते लॉकेट घेण्यासाठी मी आज येथे जॉब करण्यासाठी आलेले आहे. परंतु ह्या सरांबद्दल माझा अनेक वेळा गैरसमज होत गेला, कारण लावण्या मॅडमने सुद्धा मला खूप काही असं यांच्याविषयी सांगितलेलं आहे. लावण्य मॅडमने सांगितलं की अर्णव तर असेच आहे, तो फक्त मुलींचा फायदा करून घेतो, त्याला फक्त स्वतःची इमेज महत्त्वाची आहे. आणि जो काही त्यांनी इंदोरचा जे काही व्हिडिओ होता तो व्हायरल त्यांनीच केला होता. तेव्हा आता अंजली आता ईश्वरीला समजावते की हे बघ ईश्वरी, तू जे काही कुणाचं ऐकते ना त्यावर विश्वास ठेवू नको. मी सुद्धा एक मुलगी आहे आणि तुझ्याबरोबर जे काही होतं ते मला नाही म्हणजे सहन होत. लावण्यावर विश्वास ठेवू नको आणि वल्लरी मामीवर सुद्धा विश्वास ठेवू नको. जे काही असेल ती प्रत्येक गोष्ट मला सांगत जा, कारण अगं हे बघ अर्णव खूप चांगला आहे. तर ईश्वरी म्हणते की अंजली ताई, मी अर्णव सरांची माफी मागेल म्हणजे मागेलच आणि जे काही आरोप मी त्यांच्यावर केले त्याची माफी तर मला मागावीच लागेल. तेव्हा मित्रांनो, आता अंजलीने ईश्वरीचा आणि अर्णवचा एकमेकांबद्दल जो काही गैरसमज होतो तर ईश्वरीच्या मनातील तो दूर तर केलेला असतो. तेव्हा आता ईश्वरीसुद्धा अर्णवच्या मनातील जो काही गैरसमज आहे तो सुद्धा ती कसा लवकर दूर करते आणि परत प्रेमाने ते एकत्र कसे येतात हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.